स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुकाचे काही जाहीर झाल्या आहेत, त्याच्यामध्ये नगर परिषद असो या नगर पंचायत असो याच्या निवडणुका जाहीर झाल्या, तसेच जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या जाहीर होणार आहे. मात्र या दरम्यान ज्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या आरक्षणाची मर्यादा आहे ती पन्नास टक्क्यावर नको अशी न्यायालयाची सूचना असताना काही ठिकाणी पन्नास टक्केच्या वर ही गेली आहे. त्या ठिकाणी मर्यादा पन्नास टक्क्यावर गेल्यामुळे तेथील उमेदवाराची धाकधूक वाढली आहे. विशेषतः म्हणजे वाशिम जिल्हा परिषदमध्ये बावन्न सदस्य असून या ठिकाणी जिल्हा परिषदच्या आरक्षणाची टक्केवारी ही बा पंचावन्न पॉईंट शहात्तर टक्क्यावर एवढी गेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदची आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. आता सध्या जे मागील काही दिवसापासून जे जिल्हा परिषद निवडणूक लागणार या अनुषंगाने अनेक उमेदवारांनी आपली तयारी केली आहे. त्यासोबतच प्रत्येक गणाचीही इथं गटवाईज आरक्षण पडलं. तसेच जिल्हा परिषदच्या ज्या उमेदवाराला इच्छुक उमेदवाराला जी या ठिकाणी मर्यादित आरक्षणाचा फटका बसणार आहे, त्यामुळे आता या आरक्षणामुळे अनेक इच्छुक उमेदवारावर धकधक वाढली आहे. विशेषतः म्हणजे आता सध्या जे मागील एक महिन्यापासून यामध्ये अनेक इच्छुक उमेदवार जिल्हा परिषद जे सर्कल आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी करत आहे. मात्र सध्याची जी परिस्थिती ती आता पंचवीस तारखेलाच लक्षात येऊन जाते, कारण कारण की न्यायालयाचा एक निर्णय येणार आहे. त्या निर्णयानंतरच नेमकंच या यात काय होणार हे आपल्याला यावरून दिसून येणार आहे. कॅमेरामन सचिन राणेसह Vitthal Deshmukh, T V nine Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.